नमस्कार मित्रांनो, ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे लक्ष्मी मातेचं व्रत करत असतात ते व्रत जे आहे ते सावली आता करणार असते. त्याची तयारी जी आहे ती सुरू झालेली असते. त्यानंतर सावली बबलूला बोलते की आता ह्या व्रताची सर्व काही पूजा जी आहे ती आपल्याला करायची आहे आणि उद्यापन करायचं आहे. आणि तेव्हा सावली ह्या व्रतासाठी एक सुंदर अशी लक्ष्मीची मूर्ती आणत असते आणि ती मूर्ती तिथे समोर ठेवत असते. ती बोलते की ही जी काही मूर्ती आहे त्याशिवाय व्रत होणार नाही आहे, उद्यापन होणार नाही आहे, असं म्हणत ती लक्ष्मीची मूर्ती जी आहे ती टेबलवर ही सावली ठेवत असते. आणि मित्रांनो, ही नीच ऐश्वर्या जी आहे ना ती साडीच्या पदराच्या आड ती लक्ष्मीची मूर्ती जी आहे ती चोरून घेऊन जाते. बिचाऱ्या सावलीचं लक्षच नसतं. ती आता इकडे अमृता वहिनींना बोलते की आपण सर्व छान प्रकारे पूजाची तयारी जी आहे ती करूयात आणि ती आपली पूजेची तयारी करण्यामध्ये व्यस्त असते. दुसरीकडे आपला सारंग जो आहे तो इकडे ऑफिसमध्ये बसलेला असतो. नील जो आहे, नील बोलतो की मला एक म्हणायचं, इन्कम टॅक्सचे जे काही हप्ते आहेत ते अगदी वेळेवर आपण भरले आहेत, मग यांना नेमकं घोळ कुठे सापडला, असं हा नील जो आहे तो सारंगला बोलत असतो. त्यावर सारंग बोलतो की यामध्ये आपली काही चूक नाही आहे, नेमकं त्यांनी एवढा खेळ मांडलायच कसा हेच काही कळत नाही, असं सारंग बोलत असतो. तेवढ्यात नील जो आहे तो बोलतो की बहुतेक त्यांना आपल्याकडून पैसा काढायचा असेल त्याच्यामुळेच त्यांनी हे केलंय. त्यावर सारंग बोलतो की मला पण तसंच वाटतंय. नंतर सारंग बोलतो की नील, एकदा आपण पुन्हा चेक करूयात, नंतर बघूयात काय होतं ते. तर दुसरीकडे सावलीची इकडे पूजेची तयारी पूर्ण झालेली असते. तिने अगदी एका सुंदर चौरंगावर अगदी रेड कलरचं जे काही कापड आहे, वस्त्र आहे ते छान प्रकारे अंथरवलेलं असतं आणि त्यावर एक तांब्याचा कलश जो आहे तो ठेवलेला असतो, त्यावर स्वस्तिक काढलेलं असतं आणि त्यामध्ये ती आता आंब्याची पाने ठेवून त्यावर ती नारळ ठेवत असते. त्यावर तर सावलीची अगदी छान प्रकारे ही लक्ष्मी मातेची जी काही तयारी आहे व्रताची ती सुरू असते. आपली तिलोत्तमा पाठीमागे छान तयार होऊन बसलेली असते. ती सावलीकडे खूप खुश होऊन बघत असते. दुसरीकडे आता ही तिलोत्तमा इकडे सावलीच्या जवळ असते. दुसरीकडे अमृता आणि ऐश्वर्या ह्या दोघी किचनमध्ये असतात. तर अमृता ही ऐश्वर्याला बोलते की ही मुलगी खूप मूर्ख आहे. तेव्हा इकडे अमृता बोलते की सावलीने काही घोळ केलेला नाही आहे. तर अमृता बोलते की मी खूप दिवसांपासून कंपनीत जाते आणि मला खूप एक्सपिरियन्स आहे, परंतु मी कधीच असा घोळ घातला नाही, असंही ऐश्वर्या बोलत असते. दुसरीकडे आता सावली जी आहे ती छान महालक्ष्मीची मूर्ती जी आहे ती या ताराला बोलते की महालक्ष्मीची मूर्ती घेऊन ये बरं तारा. तेवढ्यामध्ये तारा ती मूर्ती आणायला जाते तर तिथे मूर्तीच नसते. आता सावली बोलते की मूर्ती तर इथेच ठेवली होती, कुठेच सापडत नाही मूर्ती, इथून मूर्ती नेलीच कुणी, असं पण इकडे सावलीची आई ती तिलोत्तमाला बोलत असते. तेवढ्यामध्ये तिलोत्तमा बोलते की इथून मूर्ती गायब कशी झाली? त्यावर सावली जी आहे ती पुन्हा मूर्ती बघायला आतमध्ये जाते. तिलोत्तमा थोडा विचार करू लागते की नेमकं मूर्ती गेलीच कुठे. दुसरीकडे सारंग, नील आणि ही किरण हे ऑफिसमध्ये असतात. नीलने तर डोक्यालाच हात लावलेला असतो. दुसरीकडे सावली जी आहे ती सुद्धा मूर्ती खूप शोधत असते. ती पुन्हा ताराकडे येते आणि ताराला बोलते की नेमकं मूर्ती गेलीच कुठे? त्यावर तारा बोलते की मूर्ती जर नसेल तर पूजा होणार नाही का? त्यावर सावली बोलते की नाही, पूजा होणार नाही, मूर्ती असेल तरच पूजा होईल, मला कळतच नाही नेमकं काय करावं, असंही सावली बोलत असते आणि ती खूप वैतागलेली असते. इकडे सारंग जो आहे तो बोलतो की काय करावं तेच काही कळेना. त्यावेळेस इकडे आपल्या सारंगच्या समोर एक ऑफिसमधील मुलगी येते. ती बोलते की इन्कम टॅक्स ऑफिसमधून एक मेल आलेला आहे आणि तो मेल एकदा वाचून बघा, असं पण ही मुलगी जी आहे ती सारंगला बोलते. सारंग लगेच लॅपटॉपमध्ये तो मेल बघत असतो. दुसरीकडे आता सावली बोलते की मूर्ती गेलीच कुठे? तेवढ्यात ऐश्वर्या तिथे जाते. ऐश्वर्या बोलते की काय झालं, मूर्ती कुठे गेली? तेव्हा इकडे सावली बोलते की मूर्तीच कुठे गेली कोणास ठाऊक. त्यावेळेस इकडे ऐश्वर्या बोलते की मला तर वाटतंय की नेमकं ही मूर्तीच्याच मनात नाही वाटतं इथे थांबावं. पूजेची जबाबदारी तर तू घेतली होतीस. अगं सावली, तू तर मला बेजबाबदारपणे कंपनीतून बाहेर काढलंय, मग मूर्ती गेलीच कुठे, असं पण ही ऐश्वर्या या सावलीला बोलत असते. मित्रांनो, सावली खूप चिडलेली असते बरं का. सावलीला माहीत असतं की ऐश्वर्यानेच ती मूर्ती चोरली आहे. त्यावर सावलीला आता ऐश्वर्याचा डाऊट येतो. सावली खूप रागाने ऐश्वर्याकडे बघते. ऐश्वर्या बोलते की सावली, तू माझ्याकडे एवढी रागाने का बघते, तुला माझा डाऊट आहे का? तेव्हा सावली बोलते की त्यामध्ये मित्रांनो आपली ही तिलोत्तमा जी आहे ती मूर्ती घेऊन तिथे सावलीसमोर येऊन उभी राहते. आता इकडे सावली ती मूर्ती बघून खूप खुश होते आणि तिलोत्तमासमोर जाते. त्यानंतर इकडे सावली ती मूर्ती जी आहे ती आपल्या हातात घेते आणि बोलते की ही मूर्ती, तेव्हा इकडे तिलोत्तमा बोलते की ही मूर्ती माझ्या कपाटात होती, मग मी आणली ही मूर्ती, असं पण इकडे तिलोत्तमा सावलीला बोलते. चला आपण पूजा सुरू करूयात असं म्हणत इकडे अमृता लगेच नैवेद्य घेऊन येते. अमृता बोलते की नैवेद्यसुद्धा तयार आहे. आता सावली खूप खुश होते, अमृताही खूप खुश होते. तर दुसरीकडे सारंग जो आहे तो नीलला लगेच बोलतो की मला एक सांग, हे नंबर आणि त्यांना पाठवलेले नंबर हे मॅच होतात की बघ बरं एकदा, असं सारंग नीलला बोलत असतो. त्यावेळेस इकडे नील बोलतो की हे नंबर तर आहे ते बरोबर आहे, परंतु थोडेसे चेंजेस आहेत. इथे 10,000 जे आहे तरी इथे 10 लाख रुपये केलेत बघ बरं, असं पण इकडे नील जो आहे तो सारंगला ते दाखवत असतो. इकडे सारंग बोलतो की हे कुणीतरी जाणीवपूर्वक केलंय. त्यावर इकडे नील बोलतो की नेमकं कुणी केलं असेल, अरे याचा ॲक्सेस मिळालाच कसा आणि कुणाला मिळाला, असं नील या सारंगला सांगतो. त्यावर किरण बोलते की आपल्या ऑफिसमध्येच कुणीतरी असेल बहुतेक ऑफिसमधलंच. तेव्हा सारंग बोलतो की आजपर्यंत कुणीच असं काही केलं नाही. त्यावर इकडे आपला हा नील जो आहे तो बोलतो की आपण सर्वांचे PC check करूया, सर्वांना क्लासरूममध्ये बोलून आण तू किरण, सर्व स्टाफला घेऊन ये, असं पण इकडे नील ह्या किरणला सांगतो. किरण बोलते की ठीक आहे, मी घेऊन येते सर्व स्टाफला. त्यावेळेस इकडे सारंग बोलतो की मला नाही वाटत आपल्या स्टाफपैकी कुणी केलं असेल हे. त्यावेळेस इकडे हा आपला नील जो आहे तो बोलतो की सारंग तू अजिबात गिल्ट घेऊ नको, मी बघतो काय करायचं ते. दुसरीकडे आता सावलीच्या मैत्रिणी ज्या आहेत त्या इकडे बाहेर येतात, तर तिथे ऐश्वर्या बाहेर उभी असते. ऐश्वर्या ही बोलते की तुम्ही इथे कशासाठी आल्यात आणि मला एक म्हणायचं, तुम्हाला तिने पूजेसाठी बोलावलं की दुसरं काही काम आहे, असं ऐश्वर्या त्यांना विचारते. नंतर ऐश्वर्या बोलते की अहो काहीतरी पूजेच्या नावाखाली तिने सावलीने तुम्हाला बोलावलं असेल. तर तिकडे त्या बायका बोलतात की नाही नाही, आम्हाला तिने महालक्ष्मीची पूजा सांगून इथे बोलवलंय. तर ऐश्वर्या बोलते की अहो तिने लक्ष्मीच्या नावाखाली तुम्हाला लक्ष्मी पुन्हा द्यायला बोलवले माहीत आहे का? तेव्हा त्या बायका बोलतात की नाही नाही, अहो आम्ही आमची लक्ष्मी कशी देऊ सावलीला. तेव्हा ऐश्वर्या बोलते की नाही नाही, तुम्ही घरी निघून जा, असं ऐश्वर्या बोलत असते. बायका ज्या आहेत त्या बोलतात की जातो आम्ही नाही येत. त्यानंतर त्या बायका पुन्हा रिक्षात बसतात आणि तेथून निघून जातात. तर ऐश्वर्या लगेच आपल्या मनाशी बोलते की सावली मी तुला कधी जिंकून देणार नाही, असंही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलत असते. आता घरामध्ये छान प्रकारे सर्व काही तयारी झालेली असते. अमृता बोलते की आता सर्व तयारी पूर्ण झाली. तर तिलोत्तमा बोलते की आता सर्व सवासणी आल्या की मग आपलं काम झालं, असं ही तिलोत्तमा बोलत असते. त्यावर तिलोत्तमा बोलते की दिवस मावळायच्या आधी त्या सुवासनीची आपल्याला ओटी भरायची, कुठे आहेत बघ बरं सावली त्या. तेव्हा इकडे ही सावली बोलते की येतच असतील त्या. तेव्हा आता ऐश्वर्या तिथे येते. तारा बोलते की वहिनी तुम्ही कुठे गेल्या होत्या? तेव्हा इकडे ऐश्वर्या बोलते की मी तुळशीला पाणी द्यायला गेले होते, शेवटी तुळस पण लक्ष्मीचं रूप आहे. अगं सावली त्या बायका अजून आल्या नाही वाटतं. तेव्हा सावली बोलते की आम्ही त्यांचीच वाट बघतोय. त्यामध्ये अमृता बोलते की सावली तू एकदा कॉल करून बघ बरं त्यांना. तर सावली आता त्या बायकांना कॉल करते. ऐश्वर्या भामट्यासारखी समोर उभी राहते.
त्यावेळेस इकडे सावलीने जो कॉल केलेला असतो तो फोन उचलतच नाही. तेव्हा सावली बोलते की फोन का उचलत नाही द्या. तेव्हा इकडे अमृता बोलते की थोडा वेळ थांबूयात, बहुतेक त्या प्रवासात असतील. आता सर्वजणी त्या सुवासिनीची वाट बघत असतात. तेव्हा इकडे ही अमृता असं जेव्हा बोलते तेव्हा ऐश्वर्या बोलते की अगं अमृता, तुझं बोलणं बरोबर आहे, ते सर्व परतीच्या प्रवासात आहेत. त्यावेळेस इकडे नील जो आहे तो या किरणला बोलतो की किरण, तू थोडा वेळ बाहेर जा, मला सारंगशी बोलायचं आहे. त्यावर इकडे लगेच आता ही आपली किरण बाहेर जाते. त्यावर इकडे नील बोलतो की मला ऐश्वर्यावर डाऊट आहे. तेव्हा इकडे सारंग बोलतो की वहिनी असं काही करेल तुला वाटतं का? तेव्हा नील बोलतो की अगदी डेफिनेटली करू शकते ऐश्वर्या ही. सारंग बोलतो की तुझ्याकडे काही पुरावा आहे का? तेव्हा नील बोलतो की ऑफिस स्टाफचे सर्व PC आपण चेक केले, काही सापडलं नाही. तू आणि मी, किरण किंवा सावली यापैकी कुणीच असं करणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. बबलूला लागलंय असं म्हणत तिने मला मलम घेऊन बबलूकडे पाठवलं. कधीच ह्या बाईला कुणाची काळजी नाही, त्यामुळे तिने बबलूची काळजीच त्यासाठी कशी केली, त्यामुळे माझी चूक झाली सारंग. मी माझा लॅपटॉप जो आहे तो तिथे ओपन ठेवला होता, असं पण इकडे हा नील जो आहे तो सारंगला सांगतो. त्यावेळेस इकडे सारंग लगेच आता ह्या नीलला बोलतो की ते ओरिजिनल पेपर जे आहे ते कुणाला द्यायचे ते त्यांना दे, असं सारंग या नीलला बोलतो. त्यावेळेस नील बोलतो की प्लीज ऐश्वर्याने हे सर्व केलंय हे प्लीज घरी कुणाला सांगू नको, सावलीला सुद्धा सांगू नको, मला तिला शेवटची एक संधी द्यायची प्लीज सारंग, असं नील जो आहे तो सारंगला बोलतो. तर सारंग बोलतो की ठीक आहे, नाही सांगत मी कुणाला. तेवढ्यामध्ये इकडे सारंगच्या ऑफिसमध्ये कॉल येतो. तर सारंग फोनवर बोलत असतो. सारंग जो आहे तो बोलतो की पेपर सबमिट केलेत, आता बघू त्यांच्या रिप्लायची वाट, असं सारंग या नीलला बोलतो. तर दुसरीकडे आता घरामध्ये सावली जी आहे ती सुवासिनीची खूपच वाट बघत असते. तिलोत्तमा बोलते की अजूनही आल्या नाहीत त्या बायका. अमृता बोलते की पुन्हा एकदा कॉल करून बघ बरं. तेव्हा सावली बोलते की वहिनी, मी किती वेळची कॉल करते, एकही बायको कॉल उचलत नाही आहे, असं सावली बोलत असते. त्यावर ऐश्वर्या बोलते की नेमकं काय झालं असेल. त्यावर अमृता बोलते की मलासुद्धा खूप काळजी वाटते. त्यावर ऐश्वर्या बोलते की अहो दिवस मावळत आलाय, त्या बायका फोन उचलत नाहीये, नेमकं काय समजायचं आपण, असं ऐश्वर्याही बोलत असते. शेवटी हे व्रत जे आहे ते बायका आल्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही, त्यामुळे व्रत पूर्ण झाल्याशिवाय आपल्या कंपनीवर जे संकट आलेलं आहे ते दूर होणार नाही, असं पण ही ऐश्वर्या बोलत असते. आणि तसतशी आपल्या ह्या सावलीला खूप काळजी वाटू लागते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.